नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आजची व्हिडिओ थोडी हटके होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओपासून येणाऱ्या सगळ्या व्हिडिओज तुम्हाला खूप जास्त माहिती देणार आहे आम्ही ज्या देशामध्ये राहतो त्या देशाबद्दल, ज्याचं नाव आहे जर्मनी, ज्या ठिकाणी आम्ही जॉब करायसाठी आलेलो आहोत, ज्या ठिकाणी आम्ही नोकरी करतो आहे, आमची कर्मभूमी.
आणि जी आहे कर्मभूमी,
<laughs> तर आमच्या कर्मभूमीबद्दल आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. तर आतापर्यंतच्या ज्या सगळ्या व्हिडिओज मी अपलोड केलेल्या आहेत त्यातून तुम्हाला तर भरपूर माहिती मिळाली आणि तुम्ही खरंच खूप जास्त प्रशंसा केली, त्याबद्दल मनापासून तुमचे आभारी आहे. पण आम्हाला एक खंत होती, ती म्हणजे की आम्ही या देशाबद्दल पाहिजे तितकी माहिती किंवा पोहोचवू नाही शकलो आणि आम्हाला सुद्धा पाहिजे तितकी माहिती जाऊन तिथे बघणं आणि स्वतः अनुभवणं याच्यामध्ये खूप फरक असतो.
माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू शकत नाही आहे. खूप फरक असतो. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की आपला भारत देश किती मोठा आहे, विविधतेने पूर्ण नटलेला आहे आणि खूप समृद्ध आहे. आणि प्रत्येक राज्यामध्ये वेगळी गोष्ट आहे, खाण्यापिण्याची गोष्ट असो, आपलं वस्त्र असो, प्रत्येक गोष्टीसाठी संस्कृती असो, प्रत्येक गोष्टीत आपली इतकी विविधता आहे. भारता इतकी नाही, पण जर्मनीमध्ये सुद्धा विविधता आहे. इथले लोक जे आहेत ते प्रत्येक शहरात सारखे नाही, प्रत्येक राज्यात सारखे नाही. आणि याच विचाराने आम्ही तुमच्यासाठी एक नवीन ट्रॅव्हल सिरीज घेऊन आलेलो आहे, जिचं नाव आहे Germany 360 travel series, ज्यामध्ये आम्ही पूर्ण जर्मनीचा चक्कर मारणार आहोत.
Germany 360 travel series.
जर्मनीमध्ये जर सांगायचं झालं तर भारताप्रमाणेच इथेही वेगवेगळे राज्य आहे. टोटल नंबर ऑफ स्टेट्स जे आहेत ते जर्मनीमध्ये 16 आहेत आणि आम्ही या ट्रॅव्हल सिरीजमध्ये याच 16ही राज्यांना भेट देणार आहोत, पूर्ण जर्मनीचा चक्कर मारणार आहोत. आणि त्यासाठी या सिरीजचं नाव आहे जर्मनी 360.
आणि जर्मनीची कॅपिटल जी आहे ती आहे बर्लिन सिटी. आणि आजपासून सुरुवात झालेली आपली ही जर्मनी 360 ट्रॅव्हल सिरीज. याच्यामध्ये आम्ही सगळ्या राज्यांना तर व्हिजिट करणारच आहोत, त्या राज्यांमधल्या जास्तीत जास्त सिटीमध्ये आम्ही व्हिजिट करू, तिथल्या लोकांशी भेटू, तिथलं कल्चर कसं आहे, तिथली संस्कृती कशी आहे, म्हणजे ते आम्ही अनुभवायचा प्रयत्न करू, ते तुम्हाला आमच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करू. तिथलं कॉस्ट ऑफ लिव्हिंग कसं आहे, तिथले लोक कसे आहे.
पब्लिक ट्रान्सपोर्टेशन कसं आहे, एका शहरापेक्षा दुसरं शहर किती स्वच्छ आहे किंवा किती घाण आहे का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे.
यस, हां, येस. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून नाण्याच्या दोन्हीही बाजू दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण बरेचदा असं होतं की युरोपियन कंट्रीबद्दल आपलं एक परसेप्शन असतं की युरोपियन कंट्री एकदम सेफ, स्वच्छ आणि एकदम समृद्ध आहे, सुंदरच असेल.
करेक्ट, सुंदरच असेल.
पण तुम्हाला माहिती आहे, मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमी दोन्ही बाजू दाखवण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. तर आता या 16 स्टेटबद्दल आपण बघूया, 16 स्टेट्समध्ये काय काय गोष्टी नवीन नवीन आम्हाला बघता येईल.
आणि यासोबतच आम्ही ज्या ज्या राज्यांना आणि ज्या शहरांना भेट देऊ तिथे बऱ्याचशा टुरिस्ट प्लेस असतात, बघण्यासारख्या गोष्टी असतात, त्याही तुम्हाला आम्ही या व्हिडिओजमध्ये दाखवणार आहोत.
तर या सगळ्या गोष्टींबद्दल माहिती करून घेण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. I know तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं असेल, पण जर तुम्ही विसरले असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
सो that येणाऱ्या सगळ्या व्हिडिओजची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील.
तर आता थोडंसं जाणून घेऊया आपण जर्मनी या देशाबद्दल. तर जर्मनीचा फ्लॅग तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, जो की मी भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे. आपला जसा भारताचा फ्लॅग आहे त्याच प्रकारे याही देशाचा असा तुम्ही स्क्रीनवरचा फ्लॅग बघू शकता.
त्यानंतर या देशाचं ऑफिशियल जे नाव आहे ते आहे फेडरल रिपब्लिक ऑफ जर्मनी आणि जर्मन भाषेमध्ये या देशाला डॉइचलँड म्हटलं जाते.
आणि इथली ऑफिशियल लँग्वेज ऑब्व्हियसली जर्मन आहे, जिला जर्मन भाषेमध्ये डॉयच असं म्हटलं जातं. आणि भारतापासून जर जर्मनीचा विचार केला तर जवळपास हा देश भारतापासून 6,500 किलोमीटर इतका दूर आहे. आता जर्मनीचा जो एरिया आहे त्याचा विचार केला तर जवळपास 3.5 लाख स्क्वेअर किलोमीटर इतका या देशाचा एरिया आहे. एक्झॅक्ट अमाऊंट, एक्झॅक्ट नंबर जो आहे तो तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आणि सोबतच हा जो देश आहे हा युरोपमधला 7वा सगळ्यात मोठा आणि जगातला 63व्या नंबरचा सगळ्यात मोठा देश आहे.
आणि इतकंच नाही, या देशाला हार्ट ऑफ युरोप पण म्हटलं जाते. आता पोहोचलो आहोत आपण जर्मनीच्या नदीजवळ, तर जाणून घेऊया जर्मनीच्या नद्यांबद्दल.
तर जर्मनीमध्ये 4 प्रमुख नद्या आहेत. त्यातली सर्वात मोठी नदी जी आहे जिचं नाव आहे डेन्यूब रिव्हर. तर ही रिव्हर जर्मनीतली सगळ्यात लांब आणि युरोपमधली दुसऱ्या नंबरची सर्वात मोठी रिव्हर आहे.
आणि सेकंड नंबरची आहे राईन रिव्हर. या अगोदर मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं कदाचित ही राईन रिव्हर आणि सोबतच त्याच्या अपोजिट असणारा एक बंगलो. ती व्हिडिओ नसेल बघितली तर नक्की बघा. आणि आता आम्ही चाललेलो आहे राईन रिव्हरच्या बाजूनी, जी की आहे जर्मनीची सेकंड लार्जेस्ट रिव्हर.
आणि राईन नंतर एल्ब आणि मेन या देखील जर्मनीतल्या प्रमुख नद्या आहेत.
आणि जर्मनीमध्ये मालमत्ते वाहतुकीसाठी नद्यांचा जास्तीत जास्त वापर केला जातो.
आता जर जर्मनीच्या इकॉनॉमीची गोष्ट केली तर जगातली ही तिसऱ्या नंबरची सर्वात मोठी इकॉनॉमी आहे आणि ओव्हरऑल यांचा GDP 4.4 trillion dollar इतका आहे.
आणि जर्मनीची बॉर्डर जी आहे ती 8 देशांना शेअर करते. त्याच्यामुळे असं होतं ना की जसं आता आम्ही आमच्या सिटीमध्ये राहतो NRW रिजनमध्ये, तर आमच्या स्टेटपासून नेदरलँड, बेल्जियम हे देश जवळ आहे आणि 2 तासामध्ये तुम्ही त्या देशामध्ये पोहोचू शकतात. आणि ते जर खालच्या साईडला जा जिथे स्वित्झर्लंड वगैरे आहे, तर ज्या ज्या स्टेटमध्ये जे जे लोक आहेत तिथनं त्यांच्या स्टेटचे बॉर्डर जे आहे ते जवळ पडतात दुसऱ्या देशाशी, तर ते तिथे जाऊन खूप लवकर सॅटर्डे संडे छान एन्जॉय करू शकतात. तर हे खूप छान गोष्ट आहे इथे.
येस, कारण जर्मनीच्या ह्या 8ही देशांसोबत ओपन बॉर्डर्स आहे, त्यामुळे तुम्हाला कुठलाही स्पेशल पासपोर्ट और व्हिसा किंवा काहीची गरज नसते.
येस.
आणि ओपन बॉर्डर असल्यामुळे तुम्ही रोड, रेल किंवा फ्लाईटनी कशाने तुम्ही त्या देशांमध्ये इझिली जाऊन येऊ शकता.
तर आता येणाऱ्या ज्या सगळ्या व्हिडिओज आहे त्या नक्की बघा, कारण या सगळ्या व्हिडिओजमध्ये आम्ही सगळ्या गोष्टी शेअर करण्याचा नक्कीच तुमच्यासोबत प्रयत्न करू.
आणि खूप जास्त इन्फॉर्मेशन पण आम्ही देऊ. फक्त असं नाही की गेलो आणि एखादं शहर कसं आहे, तिथल्या मेन मेन गोष्टी, टुरिझमसाठी काय आहे, त्या फेमस गोष्टी दाखवल्या, तर असं नाही. आम्ही ॲक्च्युली लोकांशी कनेक्ट होणार आहोत, लोकांशी बोलूया आणि तिथल्या लोकल लोकांशी बोललं की त्या शहराबद्दल आणि त्या राज्याबद्दल जास्ती माहिती मिळते. त्यामुळे लोकांशी बोलूया, लोकं कशी आहेत ते बघूया आणि त्या राज्याबद्दल, शहराबद्दल माहिती सुद्धा तुम्हाला देऊया.
आणि मला माहिती आहे की जसं की तुम्हाला मी स्टार्टिंगलाच म्हटलं की तुम्ही नेहमी प्रशंसा करता की तुझ्या व्हिडिओजमधनं आम्हाला युरोपबद्दल, जर्मनीबद्दल खूप काही माहिती मिळते. तर आमचा एक तोच उद्देश आहे की इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आमच्या माध्यमातून बनल्या पाहिजे, तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे.
करेक्ट. तर आजपासून सुरू होणार आहे या जर्मनी 360 ट्रॅव्हल सिरीजसाठी आम्हाला हॅपी जर्नी, तुम्हाला देखील हॅपी जर्नी आणि आपल्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला ऑल the best.
तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि एक्सप्लोअर करूया जर्मनीला. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.